श्री स्वामी समर्थ शुभ गुरुवार सर्वांना श्री दत्त श्री स्वामी समर्थ महाराजांची आजची नित्यसेवा तर गुरुवारपासून ते बुधवारपर्यंत त्या म्हणजे गेल्या गुरुवारपासून ते कालच्या बुधवारपर्यंत आपले एक ते एकवीस अध्याय दररोज तीन तीन अध्याय नित्यसेवेचे वाचून झालेले आहेत तर आपलं एक एक पारायण पूर्ण झालेलं चरित्र चरित्रसारामृताचं एक पारायण पूर्ण झालं तर आता आज आहे गुरुवार तर आजपासून आणखीन पहिला दुसरा आणि तिसरा अध्याय आपल्याला पठण करायचं आहे आणि सोबतच एक माळ स्वामी समर्थ जप आणि तारक मंत्र तर आता चला सगळ्या आधी जिप्प करून घेते नंतर पहिला अध्याय दुसरा अध्याय आणि तिसरा अध्याय स्वामी चरित्र सारामृताचा तर असा आता पुढच्या गुरुवारपर्यंत पठण करायचं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ

झाले की नंतर आपल्या स्वामी महाराजांची आजची गुरुवारची आरती पण करून घ्यायची आहे तर स्वागत आहे तर कोण कोण श्री स्वामी महाराजांची सेवा करत आहे किंवा स्वामी महाराजांना मानत आहोत त्यांनी नक्की श्री स्वामी समर्थ कमेंट मध्ये विसरू नका जेणेकरून समजेल की स्वामी महाराजांची कोण सेवेकरी आहेत అని కొని మే స్వామి మహారాజా కొనమిటంజె సా అధ్యాయ పైల శ్రీ గణశాయనమో శ్రీ సరస్వతి అయమో శ్రీ గృగోయనమో శ్రీ కులదైవతమో శ్రీ అక్కులకోట నివాసీ పునోదత్తా దిగంర తివర్య స్వామిరాజాన బ్రహ్మానందరమసుక కే జ్ఞానూర్తి దిగింగ సగన తస్వ తస్ మిషక చూ సర్వా త్రిగుణురా त्रैगुण्य रहित त्रैलोक फलक विश्वनाय भक्तेंद्र श्री स्वामी समर्थ धारक पाहि माम जय जय श्री सागर विलासा माया चक्र चारक अविनाश अनंत जो सकल विश्वास जिंता समुद्रकन्या ज्या शिकारता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी तया नमी महाविष्णूचा अवतार गजवदन शिकुमारी कथंत परिश्रम अगम्य लिहिल्या जय जी तया मगा सर्थ नमन करून माघे वरदान स्वामी चरित हो गीतावर प्रसाद मिळत मूड पंडित होती त्यात सकळ काव्य ते ब्रह्मसुतीला जो अज्ञानतीमेला नाशक विद्याकाराने जो सद्बुद्धीचा तिचा प्रकाशक विद्यादाय दे गुरव देता पितर श्रेष्ठ दे गुरुवारी च्नी नमस्कार वारंवार साष्टांग ब्रह्मा विष्णू महेश व्रतिनी देवाचा अवतार लीला वगैरे तृकवादा पात्री नमे या धर्मसंस्थापने कारण योगा योग्य अवतार घेऊन नाना विधवेश जगदाची कथे मग घेते ते तर प्रत्यक्ष जोगा अत्री कुमार कुलकुटी साचार प्रशिक्ष स्वामी कोटे आणि कोणत्या काळी कोणा जाते कोणवर्ता क्षमी धर्म कोणी कोणासही करीना ते स्वामी नामे मासे त्या कुलकुटी झाले परिस्थिती चमत्कार दावे नाना विध भक्त मुलं फिरले त्याशी साष्टग्र मंदिर करी प्रार्थना कर जोडली आपल्या विख्यात लग्न जरी गावे चोजली करता आणि करीता तुझे एक स्वामी नाथा माझ्या ठाईवार तर मी पण अचलिसे ऐसे एकूणच तुझी संतोषली स्वामी राजे मूर्ती कवी लागेल ती बरं जास्ती करून आता आणि साधू सातवंत जास्ती नाही भेदा आम्ही ते सातो सुखी आनंद बाई व्यास असं महा महाज्ञानी बहुत करून रचले जे वारंवार त्याच्यानी नमिन माझ्या सष्टंग कवी न नमिन कवी कालिदास ज्याची नाट्याची विशेष विशेष प्रेजक झाले श्रीधरा आणि वामनजाची ग्रंथरचना पाहून नाते ते डोलचं तू जा करा माती भक्त त्याला अहो तुम्ही संत साद करी कृपा करून आपण रथस्त्रावणी ग्रंथ रचना करावी आता करू नमनुजे कशोडे विलक्षण महाज्ञानी आणि विज्ञान सादर बसले परी हे अमृत जाणून आदर धरा विषवणी असे माझ्या सुकृत्वानी तिने पाहावे स्वामीचंदीला बहुत असते प्रसिद्ध लोकांचा सरोवर नाता ग्रंथ समजलं त्यामुळे तिथून पाहि अमोलता पळे घेतली काही घ्यावया माणसू अनुमान्य करायचे श्री स्वामीचरित्र सावंत श्री स्वामीचरित्र स्वतंत्राच्या नाम प्रत्येक श्री शंकर श्री पाद श्री वल्लभाय नमस्त अध्याय दुसरा श्री गणेश आहे नम कामना धरून जे भरते ते होते त्याची मनोरथपुती ते निष्काम भक्ता आपण बघता प्रतिका वेळेला प्राप्त सिंह तसे अक्कलकोटा माझा माझारी राजापा मोदी घरी बैसली समताची स्वर भक्त मंडळी वेष्टी तर साहेब कोणी कलकत्याचा का धरून दर्शनाचा पातला त्याच दिवशी सहसा आदर यायचा केला की केला की त्यास एक पारसी आला होता दर्शनाची ते येण्यापूर्वी मंडळीने महाराजांनी सुचविले तिनं कुठच्या अनोनी बाहेरी मांडामध्ये म्हणजे एका रे दोघांचं बैसले दहोवरे दो तिसरे बैसले आपण पाहुणी समर्थाचे ते बहिंदांना वाटले साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कुठून पहा

पंढरपूर सूचनी तिथून राहिली त्यानंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर मुली आमच्या अंतर काही दिवस राहिलो तेथून सोलापुरी पाहलो तेथे काय आम्ही काही महिने वास केला सचिनी अकुलकोटामध्ये ते पासून या झाली

अध्याय तिसरा श्री गणेशाने धन्व्य धनिती स्वामीच्या निजाशी व्यक्ती त्याची नाही पुनकर पुनरावृत्ती फरपावती काही विकार निर्विकार स्वामी मूर्ती लोकाच्या मत करदा काही वर्ष का करून वस्ती मंगळवेढे सोळे मुला माझी वाचसेवक अपाटोळ झाले भक्त ते तिच्या साखल्यावर तेव्हा अल्पमती कि सवे घेऊन स्वामींची टोळ जाते अकोकुटाची अर्ध मार्गावरून टोळाची मागे करते भाग करून टोळे गेली या परतून स्वामी चाली उठवली बहुतवाद जी सेवा करायची मागणी निघाले एकूण कोटापुरती आरे ग्रामागरी बसले ते राज्या एक विरोधात होतो कधी त्याची फ्री काही चव्हाणात परपाचव पूर्णपणे स्थळ नशिती आणली चोळापाच्या स्वामी स्वामींनी जाणून जाणून ईश्वर मूर्ती चोळापा करी आता योग योगदी काही चोळाकार केलेपरी भक्तीस्तव पाहिजे स्वामी सदा त्याची ते फ्री भक्ती स्वामी तिथे भोजन असते तेव्हा तो आनंद झाला बसतात पण त्याच्या घरी राहू स्वामी अवतारी

ചന്ദ്രസാരീരി മാ

मानवान शक्य जी जी इच्छा मनी धरावी पूर्ण तुम्ही करताना जे जे तुमच्या मनात हीन करून दाखविता भूत वर्तमान ही तुमच्या हातात महाकाल हो तुम्हा हो ओई भयबीता

महाकाल हो तुम पुढे होई पुढे करीत नको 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 समर्थ आहे का गेला वाटत ते पण भाई बघूर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णु महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबराधिगंबरा श्रीपादवल्ल दिगांबरा दिगंबराधिगंबरा श्रीपादवल्ल दिगांबरा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगांबरा ब्रह्मा विष्णु महेश्वर श्री पादवल्लभ दिग But suami semerta sarwana. शुभ गुरुवार आजची स्वामी महाराजांची सेवा झालेली आहे तर आता स्वामी महाराजांची आरती पण लगेच करून घेऊया तर चला काय झालं